प्रभाग क्रमांक 6 परेरा नगर, लोकमान्य नगर, पाडा नंबर 3 मध्ये दीपक भाऊ गायकवाड यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन जनसेवक आमदार संजय केळकर यांच्या शुभ हस्ते पार पडले. या प्रसंगी कोकण पदवीधर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार निरंजन डावखरे व भाजपा ठाणे जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप लेले यांची प्रमुख उपस्थिती लाभली. तसेच लोकमान्य नगर मंडल अध्यक्ष निलेश पाटील, ठाणे जिल्हा महिला उपाध्यक्षा विद्याताई शिंदे, प्रभाग अध्यक्ष संतोष वाणी, सामाजिक कार्यकर्ते संजय जहा, चेतन सुकाळे आदी उपस्थित होते. या प्रसंगी दीपक गायकवाड व त्यांच्या पत्नी डॉक्टर सुजाता दीपक गायकवाड यांच्यातर्फे परिसरातील 1000पेक्षा जास्त कुटुंबियांना साखर वाटप करण्यात आली.
बाईकची पिन देऊन साहेब निघतील. एक मिनिट. दादा, दादा. दादा.
नगर परेरानगरमधील रहिवाशांना मोफत साखर वाटप करण्यात येत आहे.
साहेब, साहेब. सर, जवळ आहे, जवळ आहे, जवळ आहे.
सर्वांनी पाहुण्यांच्या हस्ते साखर वाटपाचा कार्यक्रम होत आहे.
चांगल्या दिवशी दीपक गायकवाड जे नव्यानेच आंबेडकरी चळवळीमध्ये अनेक वर्ष काम करत असताना भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश केला आहे आणि ते कटिबद्ध आहेत. या भागामध्ये अनेक अडीअडचणी आहेत, त्या सोडवण्याच्या दृष्टीने ते आधीही काम करत होते. आज आता भारतीय जनता पार्टीचा झेंडा घेऊन त्यांनी संपर्क कार्यालय या ठिकाणी सुरू केलं आहे. इथले नागरिक जे आहेत ते अनेक समस्या त्यांना भेडसावत असतात. त्या ठिकाणी त्या सोडवण्याकरता कोणी ना कोणी ठामपणे बसायला पाहिजे. या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून हा निश्चितपणे तळागाळामधल्या इथल्या लोकांच्याकरता कटिबद्ध राहतील, त्यांचे प्रश्न सोडवतील आणि आम्ही देखील जे त्यांच्याकडनं प्रश्न सोडणार नाही त्यांच्याकरता आम्ही देखील या सगळ्या समस्यांचं निराकरण करायला कटिबद्ध राहू. आम्ही दोन्ही आमदार आठवड्यामधले 2 दिवस त्यांच्याकरता आमच्या या पटेलनगर आणि खोपट इथल्या कार्यालयामध्ये उपस्थित राहून त्यांना तो न्याय देण्याचं काम निश्चितपणे करू. या निमित्ताने आषाढी एकादशीच्या देखील इथल्या तमाम सगळ्या नागरिकांना मी शुभेच्छा देतो.
एक चांगल्या चळवळीतले कार्यकर्ते आहेत आणि त्यांचं सामाजिक काम हे फार मोठं आहे. आज भारतीय जनता पार्टीचं त्यांचं या इकडे लोकमान्य नगरमध्ये जे कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे, मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांच्या या कार्यालयाच्या माध्यमाने सर्वसामान्यांना, गोरगरिबांना न्याय भेटेल आणि त्यांची नेहमीच याबद्दलची भूमिका असते. त्या कार्याला माझ्या मनापासून शुभेच्छा.
हा अत्यंत आनंदाचा क्षण आहे माझ्यासाठी, कारण गेल्या अनेक वर्षापासून मी या प्रभागामध्ये काम करतो, या ठाणे शहरामध्ये काम करतो. चळवळीच्या माध्यमातून असू द्या किंवा अन्य समस्यांच्या बाबतीत असू द्या, गेल्या अनेक वर्षापासून मी काम करतोय आणि गेले वर्ष 2 वर्ष झालं या प्रभागामध्ये माझं कार्यालय आहे. पण योगायोग असा आला की आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने हे कार्यालयाचं उद्घाटन झालं आणि मग त्या निमित्ताने असा विचार केला की चला लोकांचं तोंड गोड करूया, चांगला दिवस आहे, चांगला सण आहे आणि त्या निमित्ताने मग हे साखर वाटप ठेवलेलं आहे.
या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून आता कसे प्रश्न किंवा विविध समस्या सोडवल्या जाणार आहेत, काय सांगाल?
तर तुम्ही बघितलं असेल या प्रभागामध्ये अनेक समस्या आहेत, अरुंद रस्ते आहेत. इथे जर यायचं म्हटलं, एखादी अँब्युलन्स जरी यायची म्हटलं तर अर्धा अर्धा एक एक तास अँब्युलन्स अडकून पडते. बाकी तुम्ही जर बघाल तर गल्ल्या एवढ्या अरुंद आहेत की इथे सफोकेशन होतं, व्हेंटिलेशनचे प्रॉब्लेम आहेत, पाण्याची समस्या आहे, पाणी कुठल्याही वेळेला येतं, ड्रेनेजची समस्या आहे, ड्रेनेज मधून इथे पाईपलाईन आहे, लोकांना जे पाणी जे प्यायला जातं ते ड्रेनेज लाईन मधून ते पाईपलाईन गेलेले आहेत. अशा प्रकारच्या अनेक समस्या आहेत. हा प्रभाग जो आहे, हा गोरगरीब जनता राहते इथे, इथे कष्टकरी समाज राहतो, पण त्या कष्टकऱ्यांच्या भल्यासाठी, त्या कष्टकऱ्यांच्या विकासासाठी आतापर्यंत कुठलंही काम केलं गेलेलं नाहीये. उलट या लोकांना कसं आणखीन दाबता येईल, आणखीन कसं चिरडता येईल, आणखीन कसं यांचं शोषण करता येईल, हेच इथल्या राज्यकर्त्यांनी आजपर्यंत पाहिलेलं आहे. आणि मग मी कुठेतरी निश्चय केला की हे सगळं जर बदलायचं तर आपल्याला माहिती आहे की धक्का तंत्र देण्यामध्ये भारतीय जनता पक्ष हा एक नंबरला असतो आणि जर परिवर्तन करायचं तर ते परिवर्तन भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातूनच होऊ शकतं, कारण देशातला एक नंबरचा पक्ष आहे, राज्यातला एक नंबरचा पक्ष आहे आणि असा पक्ष मला असं वाटतं की हाच पक्ष इथे काहीतरी परिवर्तन घडवू शकतो. आणि त्यानिमित्ताने मग हे कार्यालय आपण इथे उभं.
सर, येणाऱ्या काळात महापालिकेच्या निवडणूक आहेत, कशा पद्धतीने आपली पावलं असणार आहेत?
संधी मिळाली तर प्रभागाचा विकास होणार का?
नक्कीच, 100%. मी आज या ठिकाणी उभा राहून आपल्याला ग्वाही देतो की महानगरपालिका झाल्याच्या एक वर्षानंतर आपण पुन्हा याच ठिकाणी भेटू. मला असं वाटतं की तुम्ही एकदा सगळं लोकांना दाखवावं आणि एक वर्षानंतर याच्यात काय परिवर्तन झालेलं असेल हेही तुम्हा सर्वांना दिसेल.